नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज एक ना बीट आणि टॅमॅटोपासून एक रेसिपी आणलेली आहे. खूप खायला हेल्दी आणि चांगली अशी रेसिपी आहे. आपण आता करा करूयात. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बीट घेतलेला आहे मी आणि चार टॅमॅटो घेतलेले आहे. बीट कापून घेतलेला आहे, आपल्याला त्याची साल काढून घ्यायचे आहे आणि कट करून घ्यायचे आहे आणि टॅमॅटो पण कट करून घ्यायचे. आणि ही बीटाची पानं आहेत मी कापून घेतलेली, ती सुद्धा आपल्याला ह्या रेसिपीमध्ये वापरायची आहे. पहा मग कशी आपल्याला वापरायची ती. टॅमॅटो कापून घेऊ आपण. पहा असे कट करून, मोठे मोठेच कट करायचे आहे, जास्त आपल्याला काय बारीक कट करायचे नाही आहे आपल्याला. पहा असे कट करून घेऊ मस्त. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. फटाफट कट होत आहेत आपले टॅमॅटो पण. मी असं सगळं कट करून पहा मैत्रिणी, मी बीटाची अशी साल काढून घेते छानपैकी. मग आपण त्याला कट करून घेऊ साल काढून. साल पण मस्त निघते आणि बीट हा एकदम फ्रेश आहे, जसं की आता मी शेतातलाच काढून आणलेला आहे, इतका फ्रेश आहे त्याचा म्हणजे पानं किंवा त्याचे ते आतलं सगळा गर ह्या बीटाचा एकदम फ्रेश वाटतोय आपल्याला. पहा असं मी करून घेते. छोटा कुकर ठेवलेला आहे मी गॅसवरती. आता त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे. पहा मी हा कांदा एक चिरून घेतलेला आहे, तो टाकणार आहे आणि मस्त असं थोडासा फ्राय करून घेणार आहे त्याला. पाहू शकता तुम्ही, असं थोडंसंच आपल्याला करायचं आहे, जास्त करायचा नाही आहे, कारण आपल्याला बीटापासून. आणि ह्या चार दोन तीन आहेत लसण पाकळ्या, त्यासुद्धा मी घालून घेणार आहे. पहा, आणि आपल्याला टाकायचं आहे टॅमॅटो. टॅमॅटो हे चार घेतलेले आहेत, ते मी घालून घेणार आहेत. पहा मस्त असे सगळे घालायचे आहेत आपल्याला चारही टॅमॅटो असं. आणि कट करून घेतलेले आहेत मी. कट केल्यामुळे चांगले ते शिजायला मदत होईल. आणि मी आता हे बीटसुद्धा कट करून घेतलेले आहे. थोडं आता मी त्याला असं चांगलं घोळून घेते एकत्र आणि मग आपल्याला त्याच्यात थोडं पाणी टाकून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, शिजून घ्यायचं आहे. पहा मैत्रिणींनो, थोडंसं वर खाली करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी थोडंसं मीठ घालणार आहे. पहा असं चांगलं त्याला चव येईल शिजल्यानंतर. पहा तुम्ही. आणि मी हे पाणी घालून घेतले, बीटाची डिश होती त्याच्या पाणी पाणी घेतलं आणि ते घातलेलं आहे. पहा एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचंय आणि आपल्याला कुकर बंद करून दोन तीन शिट्ट्या असं घ्यायच्यात. पानं आहेत ही, त्यांना मी अशी जरा कट करून व्यवस्थित धुवून घेतलेली आहे आधीच. पहा ही सगळी कट करून आपल्याला चिरून घ्यायची आहेत. आपल्याला ही देठंसुद्धा टाकायची आहेत मैत्रिणींनो त्याच्यामध्ये, पण देठं अशी वेगळी करते म्हणजे व्यवस्थित बारीक चिरता येईल आपल्याला भाजी, म्हणून अशी वेगळी करून घेते देठं. पहा आणि ही भाजी आता एकदम बारीक चिरायची आहे आपल्याला मस्त. पहा अशी एकदम बारीक करून घ्यायची आपल्याला छानपैकी अशी सगळी. कटिंग पण छान होते त्याची आणि दिसते पण छान ती. पहा ही बीटाची भाजी आहे, बीटापासून वर येते आणि बीट हे जमिनीखाली येतं, ते असं वरती येत नाही, हा पाला वरती असतो आणि खूप छान असतं ते बीट आपल्या शरीरासाठी, रक्तवाढीसाठी वगैरे. टोप ठेवलेला आहे मी गॅसवरती. पहा कुकर होते तोपर्यंत आपण हे इकडे मी तूप घालून घेते. पहा तुमच्याकडे बटर असलं तर बटरही घालून घेऊ शकता तुम्ही, तेही तितकंच चांगलं लागतं, पण मला जास्त करून तूप आवडतं म्हणून मी तूप घालणार आहे. आणि आता त्याच्यात घालणार आहे थोडं जिरं घालणार आहे. पहा जिरं घालून घेणार आहे त्याच्यात मैत्रिणींनो. जिऱ्याने त्याचा स्वाद खूप छान येतो आणि मस्तच लागतं ते. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला जिरं थोडं गरम झालं का पहा, मस्त असं गरम होतंय तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये ही भाजी घालून घेऊया. पहा गरम झालेलं आहे जिरं थोडंसं आणि ही मी भाजी कापून घेतलेली आहे, ती अशी भाजी घालून घेऊ आणि मस्त शिजवून घेऊ आपण. आपली कुकर झालेली आहे, पाहू शकता तुम्ही, हे शिजलेलं आहे चांगलं मस्त. आणि आपण हे आता मिक्सरला काढून घेऊ आणि थोडं बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये. पहा मिक्सर आहे हा, आता थोडं गरम आहे ते, त्याच्यामुळे थोडंसं आपण थंड करून घेऊ आधी आणि मग मिक्सरला काढू. पहा आपली बीटाची भाजी आता रेडी झालेली आहे, शिजली आहे त्याच्यामध्ये. पहा तुम्ही मस्त. आता आपण वरून बीट टाकून घेऊ त्याच्यामध्ये. बीटाचं मी मिक्सरला लावलेलं आहे ते घालून घेऊ. पहा किती मस्त घट्ट झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तशा फॉर्ममध्ये करून घ्या, थोडं पातळ पाहिजे तर पातळ घ्या आणि घट्ट हवं तर घट्टही करून घ्या.
मस्त आपल्या उकळी आल्यावरती आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे. जास्त उकळी घेतली नाही तरी चालेल. हे पूर्ण शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ. पहा पहा आपली आता उकळी आलेली आहे, छान म आलेली आहे उकळी. आता आपण त्याच्यामध्ये घालूया हे चिली फ्लेक्स आहे ते घालून घ्यायचे. तुम्हाला घालायचे असले तर घालू शकता, ऑफने आहे ते, मला आवडतात म्हणून घातले. हा ओरेगॅनो आहे तो सुद्धा थोडा घालून घेतला आहे. आणि हा मिरी, काळी मिरी आणि हे सगळा मसाला आहे तो मी घालून घेणार आहे. पहा मस्त होणार आहे आपला सूप. आणि डाएटला सुद्धा हा तुम्ही वापरू शकता सूप. आणि असंही आजारी असला तर हा बीट खाल्ल्याने आपल्याला तरतरी मस्त अंगामध्ये येणार. पहा हे बीटापासून आपल्याला रक्तवाढ होते, अजूनही खूप फायदे आहेत बीटाचे. आणि आता आपण थोडी एक उकळी येऊन घेऊ आणि आपलं बीट बीट आणि टॅमॅटोचा सूप रेडी झालेला आहे. पहा असं करून तुम्हाला आवडला तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुम्ही सबस्क्राईब तर मला भरपूर करतायत आहे, पण व्हिडिओ पण लास्टपर्यंत बघत जा. पहा मस्तच आहे व्हिडिओ हा. पहा ह्याच्यामध्ये आता पूर्ण रेडी झालेला आहे. मी याच्यामध्ये थोडीशी साखरही घालून घेते, कारण टॅमॅटो आंबट असतं म्हणून थोडं थोडीशी साखर घातल्याने त्याचं बॅलन्स चांगलं येतं आणि सुपालाही चांगला आपल्याला लागतो प्यायला. पहा मस्त झालेला आहे. आता मी वाढून घेते. मैत्रिणींनो आता आपण वाढून घेऊ मस्त सूप. खूपच छान झालेली आहे त्याची टेस्ट एकदम, पाहू शकता तुम्ही काही टेक्स्चर मस्तच आलेलं आहे. पहा असा सूप जर खाल्लं तर आजारी माणूस पण मस्त उठून बसेल आणि त्याला ताकद छानच येईल. पहा मी वाढून घेते मस्त. पहा मैत्रिणींनो मी बीटाचा सूप वाढून घेतलेला आहे छानपैकी. बीटापासून आणि टॅमॅटोपासून मस्त सूप झालेला आहे. तुम्हाला आवडलं तर करून बघा मस्त आणि रंजना किचन्सला लाईक करा. बाय मैत्रिणींनो.